नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या लोकोत्सवास प्रारंभ झाला आणि आता उमेदवारीवरून आता राजकारण पेटलेलं दिसतंय. आणि अशातच छत्रपती संभाजीनगरमध्ये एम I am कडून इम्तियाज जलील तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून चंद्रकांत खैरे या दोन जबरदस्त प्रतिस्पर्ध्यांना उमेदवारी मिळालेली आहे. आणि या दोघांचा प्रचार सुरू होत नाही तोवरच वंचित बहुजन आघाडीने आता इथे एक बॉम्ब टाकलेला आहे. तो बॉम्ब म्हणजे अफसर खान यांना दिलेली उमेदवारी. आता अफसर खान हे चर्चेत आले कशामुळे, तर ते म्हणजे उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या त्यांनी औरंगजेबाच्या कबरीवरती डोकं टेकवल्यामुळे. आणि हेच अफसर खान नेमके आहेत तरी कोण? आता अफसर खान जलील आणि खैरे यांना पाणी पाजणार का आणि ही निवडणूक धर्मावरती नेणार का, हे आता चर्चेचं झालेलं आहे. मग नेमके हे अफसर खान आहेत तरी कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीकडून अफसर खान यांना उमेदवारी मिळाली आणि हे लागलीच औरंगजेबाच्या कबरीवर पोहोचले. आता निवडणूक धर्माच्या आधारावर होणार हे तर ठरलंय, परंतु अफसर खान नेमके कोण आहे? तर गेल्या वीस वर्षांपासून काँग्रेसला रिप्रेझेंट करणार आहे हे व्यक्ती म्हणजे अफसर खान. कित्येक वेळेस नगरसेवक म्हणून निवडून गेलेले आणि एकेकाळी महानगरपालिकेतले विरोधी पक्षनेता राहिलेले म्हणजे अफसर खान. आता एवढीच त्यांची ओळख नाही तर बऱ्याच वादग्रस्त विषयांमध्ये अफसर खान हे नाव जोडलं जातं. कधी पत्त्यांचे क्लब चालवण्याबद्दलचा वाद असो, कधी बार चालवण्याबद्दलचा वाद असो, कधी दोन गटांमध्ये होणाऱ्या तुंबळ हाणामारीतला वाद असो, तर कधी हिंदू मुस्लिम दंगलीमध्ये अडकलेल्या मुस्लिम तरुणांना कायदेशीर सहाय्य देण्याचा वाद असो, या प्रत्येक वादामध्ये अफसर खान हे नाव प्रामुख्याने समोर येत असतं. आणि म्हणूनच मुस्लिम वर्गामध्ये अफसर खान काहीसे लोकप्रिय ठरताना आपल्याला दिसतात. आणि हेच लोकप्रिय अफसर खान आता निवडणुकीमध्ये शड्डू ठोकणार आहे. येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम समाज अफसर खान यांच्या बाजूनी किती उभा राहतो हे औत्सुक्याचं ठरणार आहे. यावेळेस मुस्लिम समाजामध्ये अफसर खान की जलील हे कन्फ्युजन असणार का, हा सुद्धा औत्सुक्याचा विषय आहे. परंतु पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये बाजी मारणार कोण, संभाजीनगरचा किंग ठरणार कोण, हे मात्र आता जिल्ह्याला बघायचं आहे. जर आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.